महाराष्ट्राच्या सत्तास्थापनेमध्ये आणखी एक कंगोरा आहे आणि हा कंगोरा म्हणजे आता मुख्यमंत्रीपद नाकारल्यानंतर उपमुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे स्वीकारणार का, हा एक प्रचंड मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. यापूर्वी पक्षश्रेष्ठींनी सांगितलं म्हणून एकनाथ शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी मोठं मन दाखवत उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं. मात्र आता एकनाथ शिंदे ज्यांनी मुख्यमंत्री पदावरून प्रचंड मोठं काम केलं, म्हणजे असं म्हटलं जातं की 10 वर्षात जे काम उभं राहू शकतं ते 2.5 वर्षांच्या कालावधीमध्ये एकनाथ शिंदे यांनी उभं केलं. एवढा मोठा जनसंपर्क उभा केला, प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकप्रियता मिळवली. एक महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांपैकी एक सर्वाधिक लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांचं नाव घेता येईल. एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकप्रियता मुख्यमंत्री पदावरून मिळवल्यानंतर आता एकनाथ शिंदे हे खालती येतील आणि उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतील का, असा प्रश्न देखील निर्माण झाला आहे. आणि जर एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपद स्वीकारणार नसतील तर कोण, असा सवाल देखील विचारला जात आहे. या संदर्भात एक थेरी अशी देखील पुढे आली की श्रीकांत शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद दिलं जाईल आणि स्वतः एकनाथ शिंदे हे महायुतीचे कन्व्हेनर म्हणून काम बघतील. मात्र अशा प्रकारच्या ॲडजस्टमेंटला भारतीय जनता पार्टी ही तयार होईल का, हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. कारण भारतीय जनता पार्टीच्या 133 जागा निवडून आलेल्या आहेत, तर शिंदेंच्या साधारणपणे 57 जागा निवडून आलेल्या आहेत. त्यामुळे कन्व्हेनर म्हणून शिंदे यांना स्वीकारण्यास भारतीय जनता पार्टी तयार होणार का, हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. अशा वेळेस अजितदादा यांनी सगळं आपलं दान जे आहे, आपलं सगळं जे मत आहे हे देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी उभं केल्याने काही प्रमाणामध्ये आता एकनाथ शिंदे हे बॅकफूटवर जातात की काय, असा प्रश्न देखील निर्माण होऊ शकतो. मात्र नेमकी अतिशय लोकप्रियता मिळवलेल्या एकनाथ शिंदे यांची भूमिका या सरकारमध्ये काय असणार हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.